Aqua family spa, the square commercial complex, गाळा नंबर 9, जुनी मिल कंपाऊंड, सोलापूर या ठिकाणी मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालू असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर बातमीवरून दिनांक 21/2/2025 रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी तीन पीडित महिला मिळून आल्या. पीडितांकडून मसाज करून घेऊन त्यानंतर वेश्या व्यवसाय करून घेण्यात येत होता. सदर स्पा सेंटर हे अक्षय संजय होळकर, वयवर्ष 32, राहणार उत्तर कसबा, सोलापूर, आरोपी नामे श्रीनिवास शंकर गुड्डूर, वयवर्ष 32 हे चालविताना मिळून आले. म्हणून त्यांच्यावर पोलीस नाईक अ सत्तार पटेल यांचे फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 85/2025 येथे अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध कायदा 1956 चे कलम 3, 4, 5, 6 सह भारतीय न्यायसंहिता कलम 143(2), 3, 144(2) BNS प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडून करण्यात येत असून आरोपींना माननीय न्यायालयाने आरोपींची गुन्ह्याचे तपासकामी दिनांक 25/2/2025 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीर वेश्या व्यवसाय चालत असल्यास त्याबाबतची माहिती पोलिसांना द्यावी. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार व माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे विशा डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडील पोलीस निरीक्षक महादेव राऊत, सहाय्यक फौजदार हेमंत मंठाळकर, राजेंद्र बंडगर, police head constable Mahadev Bandgar, police Naik अ सत्तार पटेल, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल अकिला नदाफ, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल सुशीला नागरगोजे, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल नफिसा मुजावर, महिला पोलीस कॉन्स्टेबल सुजाता जाधव, महिला पोलीस कॉन्स्टेबल सीमा खोगरे, महिला पोलीस कॉन्स्टेबल अरुणा परब, महिला पोलीस कॉन्स्टेबल उषा मळगे, महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रिया ढेपे, चालक पोलीस कॉन्स्टेबल दादा गोरे यांनी शिताफीने कामगिरी करून सदरचा छापा यशस्वी केला.